फोटो काढायचे आणि कुठं काय नाही करायचे. चल राहून राहना उभा, बाद झालं ना, चल ना. काय करते?
डोकं फिका इचरून देतात का नाही?
डोकं काय कुठून इचरायचंय आता ते? बाद झालं नाही का? चल लवकर. लाली लावायची हे अशी.
लय सर्दी झाली मला.
सर्दी झाली? उरक लवकर, चल टपकून ये. काय घेते? हा,
बांगड्या घालायचे.
बांगड्या काऊन घालली ते आता? अरे काही कुठं फोटो तुला दाखायचं नाही कोणाला. चल बाज. एक काढतो कना कना आणि हे करतो. काय करू? घालायला येत नाही का? खायला येते का नुसते?
ए, हात मुडीता.
मी का बांगड्या घालणार आहे का वाटते? ही मोठी बांगडी आहे पुढची.
यो.
ताकद लागते त्याला बी. उरक टपकून लवकर. ते काय
जायचे.
झालंय का? झालंय का?
हवा ना.
काही उचकित यार, एक तास झालं ना, एक तास झालं राव, इतकं नसतंय. हा, राहून दे बाई नंदू, आपला तसाच राहील नटून तो आज मम्मीला जाऊन तिकडं. हा, हे काय आहे? झालं का?
झालं, 5 मिनिट.
मोबाईलमध्ये गोरे दिसते का? गोरे आहे तू पण.
म्हणजे मी गोरी आहे ना.
हे फिल्टर लावलं म्हणून गोरे दिसते.
गं बस.
उरक लवकर, चल. अरे फोटो काढायचा पावडर, अरे फिल्टर आपल्या मोबाईलमध्ये लई येतं, पावडर सुद्धा लावायची गरज नाही, इतके फिल्टर येते.
थांबा ना 5 मिनिट.
किती 5 मिनटं व्हायचे तर कवा व्हायचे ते? लय अवघड राव. फोटो काढायसाठी बघा एवढी तयारी चालली, फोटो काढायसाठी नुसती. हा, ते काय आहे? काय ते? काय?
लिपस्टिक.
खाशीन खाशीन येईन का? इतकं अवघड आहे.
सर नंतर.
काय नंदन काय म्हणते?
कमून चालला?
कुठं चाललो? कुठं नाही चाललो, ते फोटो काढायचा म्हणून नटती. मग तुला ठेवून जाते ना काय? अंगो अंग नाकापर्यंत लावावं लागतंय ते, तसं लावते तू. अवघड आहे बाबा. नाका वडायचं असे सरळ खाली नाकापर्यंत असं लावायचे.
हा, मम्मीला घेऊन चाललास म्हणती बघा.
कुठं चाललो? हे बघा नंद मम्मीला घेऊन चाललो म्हणती. कुठं जायचे? नाही जायचं बाबा, आपल्याला जायचंय.
कुठे जायचं? फोटो काढायचा नाही का? का तो काढायचा? काढायचा?
तू कसा का त्या दिवशी काढलात नवे कपडे घालून?
काढायचा का तुझा? मग नवे कपडे घालायचे. घाल बघ, घाल ते. ते तोंडात काय घातलंय? घाल मग, चल. तू आणि मम्मीचा सेम सेम ड्रेस घातलाय कलर. हा तर आणि त्या मम्मीचा कलर एकच आहे. आऊ तुला दादा कुठे आहे?
दादा गेला लग्नाला.
तू उरक, तू नको सांगू आम्हाला, उरक तू. तो हो कसली, हो कसली डेंजर दिसते. हो हट.
चला.
हट रे आयला.
इथं बाहेर.
बाहेर ते माग कपडे बिपडे आले पाहिजे असं बॅकग्राऊंडमध्ये आहे का नाही? ओके मध्ये इकडं बघ. हा बाहेर काढते फोटो. थोडे हस ना जरा, हस हस.
गं बसा ना.
हा.